महाशिवरात्रीला शिवपुराणातील हे एकोणावीस उपाय आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आहेत. या दिवशी मध्यरात्री भगवान शिव ब्रह्मदेवाच्या अंशातून लिंगाच्या रूपात प्रगट झाले. ह्या दिवशी भोलेनाथांचा विवाह गौरा मातेशी झाला होता अशी अनेक ठिकाणी समजूत आहे. या दिवशी विधीनुसार भगवान भोलेनाथाची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवरात्रीच्या दिवशी पिठापासून अकरा शिवलिंगे बनवून त्यांच्यावर अकरा वेळा जलाभिषेक करावा. ह्या उपायाने मूल होण्याची शक्यता असते. शिवरात्रीला गरिबांना अन्नदान करा. ह्यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. ह्यामुळे मनाला शांती मिळेल. शिवरात्रीला योग्य ब्राह्मणांचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद शिवलिंग स्थापित करून दररोज पूजा करता येते. त्यामुळे उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. शिवलिंगाचा जलाभिषेक एकशे एक वेळा करावा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहा. रोग बरा करण्यासाठी हे फायदेशीर आहेत. शिवरात्रीला एकवीस बिल्वपत्राच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होऊ लागतात. शिवरात्रीला नंदीला म्हणजेच बैलाला हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल आणि समस्या संपतील. शिवरात्रीला भगवान शंकराला तीळ आणि जव अर्पण करा. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि जव अर्पण केल्याने सुख वाढते. धतुरा अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर धतुरा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. भगवान शंकराला लाल केशर अर्पण केले जाते, कारण ते भक्ती आणि भक्तांच्या आत्म्याच्या पवित्रतेचे प्रतीक आहे. लाल केशराचा रंग त्यांची असीम शक्ती आणि दया दर्शवतो. हे शिवभक्ती, ध्यान आणि मोक्ष ह्या उद्देशाशी संबंधित आहे. ते अर्पण केल्याने भक्तांचा क्रोध व दुःख नाहीसे होते. तसेच तो भक्ती आणि आध्यात्मिक साधनेचा एक भाग मानला जातो. जर तुम्ही नेहमी आजारी असाल आणि शारीरिकदृष्ट्या दुर्बल असाल तर दररोज भगवान शिवाला गाईच्या तुपाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान शिवाच्या कृपेने शरीरातील कमजोरी दूर होते.
हरसिंगार फुलाची उत्पत्ती समुद्र मंथनाच्या वेळी झाली असे मानले जाते. मग ते देवांना दिले. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिवाच्या पूजेमध्ये हरसिंगार फुलाचा वापर केल्यास खूप चांगले फळ मिळते. हरसिंगार किंवा पारिजात फुलांनी शंकराची पूजा केल्याने आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला पाण्याच्या धाराने अभिषेक करा. त्यावेळी मनात नमः शिवाय म्हणत राहा. नोकरी मिळवण्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. सायंकाळी शिवमंदिरात तुपाचे अकरा दिवे लावा. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला दुधात पाणी मिसळून अर्पण करा. पाण्यात अगदी कमी प्रमाणात दूध मिसळा. त्याची धारा शिवलिंगावर सतत ओतत राहा. त्यावेळी शिवशिव म्हणत राहा. शिवलिंगाला स्पर्श करून पंचमुखी रुद्राक्ष धारण करा. शनीच्या साडेसाती आणि धैर्याने प्रभावित झालेल्या लोकांनी या दिवशी भगवान शंकरासह हनुमानाची पूजा करावी. पती पत्नीने मिळून शिवलिंगाला जल अर्पण करावे. अर्पण करताना शिवशिव म्हणत राहिले. यानंतर शिवलिंगावर गुलाबाच्या पाकळ्या अर्पण करा. सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करा. भगवान शिवाला दूध, दही, मध, साखर आणि तुपाचा अभिषेक करा. एकामागून एक गोष्टी अर्पण करा, एकत्र करू नका. ह्यानंतर जलाधार अर्पण करा आणि ओम पार्वती पतेय नमः चा जप करा आणि मग पैशासाठी प्रार्थना करा. शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करा. नंतर पाण्याच्या धारा अर्पण करा. मग मुलांच्या जन्मासाठी प्रार्थना करा. पती पत्नीने मिळून हा प्रयोग केल्यास उत्तम. रात्री भगवान शंकरासमोर तुपाचा दिवा लावा. यानंतर त्यांना शमीपत्र अर्पण करा. यासह त्यांना रुद्राक्ष जपमाळ किंवा रुद्राक्ष अर्पण करा आणि नमःशिवायचा जप करा. तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. यानंतर गळ्यात रुद्राक्ष धारण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराणाचे पठण करावे व महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.